संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तहसील येथील भूसंपादन सुसंवाद शिबिरास 40 खातेदारांचा प्रतिसाद, लोकाभिमुख उपक्रमाबाबत शेतकऱ्यांमध्ये समाधान. महाराष्ट्र शासनाचा अभिनव उपक्रम असणाऱ्या 100 दिवस कृती कार्यक्रमांतर्गत व सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून पलूस तालुक्यातील पलूस शाखा कालवा किलोमीटर 30 31 ते 33, मौजे राजापूर पलूस शाखा कालवा किलोमीटर 30 31 ते 33 व बांबवडे पलूस शाखा कालवा किलोमीटर 27 ते 29 या भूसंपादन झालेल्या शेतकरी बांधवांना शिल्लक रकमेचा मोबदला वाटप करण्याबाबत भूसंपादन सुसंवाद शिबिर तहसील कार्यालय पलूस येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरात उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 6 डॉक्टर स्नेहल कनिचे, कडेगाव उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे जाधव पलूस, नायब तहसीलदार आसमा मुजावर, मंडळ अधिकारी वाल्मिक कोळी पलूस, मंडळ अधिकारी भूसंपादन क्रमांक 6 मनोज शिरसे, बांबवडेचे तलाठी दत्तात्रय कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत भूसंपादन सुसंवाद शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास उपस्थित राहण्याबाबत मौजे राजापूर तालुका तासगाव तत्कालीन पलूस तालुका येथील 24 गटातील 143 खातेदारांना व बांबवडे तालुका पलूस येथील 14 गटातील 69 खातेदारांना नोटीस बजावली होती. त्यापैकी राजापूर येथील एकूण 21, बांबवडे येथील 19 असे एकूण 40 खातेदार या शिबिरास उपस्थित राहिले होते. या शेतकरी खातेदारांना उपजिल्हाधिकारी कनिचे यांनी खातेदार निहाय शिल्लक मोबदला रकमांचा तपशील सांगून या मोबदला रकमा न स्वीकारल्याबाबत काय अडचणी आहेत याबाबत विचारणा केली असता शेतकरी खातेदारांनी मिळणारी रक्कम ही तुटपुंजी असून वाढीव रक्कम मिळावी अशी मागणी करण्यात आली. त्यावर सदरचा निवाडा हा सन 2012मध्ये झालेला असून तत्कालीन मंजूर रकमा आहेत, त्यात आता वाढ करणे तांत्रिकदृष्ट्या शक्य नसल्याबाबत सांगण्यात आलं. परंतु सदरच्या रकमा वेळेत स्वीकारल्या असत्या तर त्या रकमांचा शेतकऱ्यांना आर्थिक लाभ झाला असता. परंतु या रकमा गेली 13 वर्ष न स्वीकारल्यामुळे शासनाकडे बिनव्याजी पडून असल्याचे सांगितले. त्यामुळे त्या स्वीकारण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
मोबदला स्वीकारण्यास आवश्यक असणारी कागदपत्रे याचा तपशील समजावून सांगण्यात आला. सदरची कागदपत्रे पूर्तता करून कार्यालयात सादर करण्यात यावीत याविषयी सांगण्यात आलं. संपूर्ण कागदपत्रे सादर केल्यानंतर तात्काळ रकमा अदा केल्या जातील असे यावेळी शेतकरी खातेदारांना आश्वस्त करण्यात आलं. मौजे बांबवडे तालुका पलूस येथील 8 गटातील मोबदला रकमा वाटप करण्याकरिता श्रीमंत माधवराव नारायणराव पटवर्धन या मूळ मालकांची संमती प्राप्त करण्याकरिता आवश्यक असल्याने खातेदारांनी संयुक्तिकरित्या संमती घेण्यात यावी असं सांगण्यात आलं. तसेच प्रशासकीय पातळीवरून मूळ मालकांना नोटीस अदा करण्याविषयी आदेश देण्यात आले आहेत. या सुसंवाद शिबिरास उपस्थित असणाऱ्या खातेदारांनी कागदपत्रे पूर्तता करून सहहिस्सेदारांची संमती घेऊन मोबदला रक्कम स्वीकारण्यासाठी सहमती दर्शवली आहे. या लोकाभिमुख उपक्रमाबाबत शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले.